अरे आवाज दो! अरे आवाज दो! भूलथाप देणारं सरकार मुर्दाबाद! भूलथाप देणारं सरकार मुर्दाबाद! अरे आवाज दो! कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? वेतन आमच्या हक्काचं! अरे वेतन आमच्या हक्काचं! फूल नहीं चिंगारी है! अरे फूल नहीं चिंगारी है! लय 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 अत्याचार! वेतन आमच्या हक्काचं! वेतन आमच्या हक्काचं! अरे आवाज दो! अरे आवाज दो! कृती समिती करे पुकार! कृती समिती करे पुकार! कृती समिती करे पुकार!
हीच आहे. मागे जेव्हा 18 ऑक्टोबर पासून 9 नोव्हेंबर पर्यंत संप झालेला आहे, त्यावेळेस 23 दिवस हा संप केला. 1 नोव्हेंबरला माननीय सार्वजनिक आरोग्य मंत्री डॉक्टर तानाजी सावंत साहेब यांनी बैठक घेतली. त्याच्यानंतर 8 नोव्हेंबरला माननीय अपर मुख्य सचिव यांच्या कक्षामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे की या आशा आणि गटप्रवर्तकांना, आशांना 7,000 रुपयाची मानधन वाढ आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपयाची मानधन वाढ, दरवर्षी दिवाळीला भाऊबीज भेट, ह्या अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी मान्य केलेल्या आहेत. आपल्या सर्वांच्या इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया समोर जाऊन माननीय मंत्री महोदयांनी जी काही घोषणा केली त्या घोषणेप्रमाणे शासन निर्णय काढावा अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी घेऊन आम्ही या ठिकाणी हा पुन्हा देशव्यापी संप, राज्यव्यापी संप आम्ही सुरू केलेला आहे. आणि आता भूलथापा नको, शासन निर्णय पाहिजे आहे आणि म्हणून या ठिकाणी शासन निर्णय निघेपर्यंत या ठिकाणी संप सुरूच राहणार आहे, अशा पद्धतीचा निर्णय या Maharashtra राज्य आशा व गटप्रवर्तक कर्मचारी कृती समितीने घेतलेला आहे.
नमस्कार, मी आशा वर्कर आहे आणि आज जिजाऊ माताचे जन्म जयंतीनिमित्त आज मी जिजाऊचा पोशाख घालून या संपाचं निवेदन म्हणजे हे करत आहे. आता आमचा 23 दिवसाचा संप झाला मागच्या संपाला, तरी सरकारने आम्हाला आशा वर्करला 7,000 व गटप्रवर्तक यांना 10,000 अशी मान्य मागणी करून त्यांनी मान्य केलं होतं, तरी पण आम्हाला अजून सुद्धा GR मिळालेला नाही. त्यासाठी आम्ही आज या जिजामाता जयंती निमित्त आज या संपाचं आयोजन केलं आहे आणि जोपर्यंत आमच्या हातात GR येत नाही तोपर्यंत आम्ही असाच संप चालू ठेवणार आहे. तरी सरकारने याची लवकरात लवकर दखल घेऊन आम्हाला आमचा जे GR आहे तो लवकरात लवकर आमच्या हातात द्यावा अशी सरकारला विनंती आहे आमची.